आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शासकीय कर्मचारी आणि अधिकारी यांच्या संदर्भात सेवानिवृत्तीच्या वयाच्या अनुषंगाने आहे. कालच्या एका व्हिडिओमध्ये सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष करावं असं राजपत्रित महासंघाने केलेल्या मागणीच्या पार्श्वभूमीवर आज दैनिक लोकमतमध्ये आलेली एक महत्त्वाची बातमी जे सेवानिवृत्तीचं वय पंचावन्न वर्ष करावं या संदर्भातली आहे. ही मागणी कोणी केलेली आहे आणि त्या अनुषंगाने दैनिक लोकमतची बातमी काय आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. बातमी आहे दैनिक लोकमतच्या मुंबई आवृत्तीमधील पान क्रमांक चार वर अठरा जून दोन हजार चोवीसला आलेली ही एक महत्त्वाची बातमी आज आपण दैनिक लोकमतच्या सौजन्याने जाणून घेणार आहोत. बातमीचं शीर्षक आहे शासक शासकीय कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वय पंचावन्न करा, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांची भूमिका. लोकमत न्यूज नेटवर्कची ही बातमी आहे मुंबईवरून. शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय अठ्ठावन्न वरून साठ केले तर शासकीय नोकर भरतीला खीळ बसेल, त्याचा फटका राज्यातील तरुण बेरोजगारांना बसेल अशी भूमिका मांडत शासकीय कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय वाढण्यास स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या स्पर्धा परीक्षा समन्वय समिती तसेच स्टुडंट्स राईट्स असोसिएशन या संघटनांनी विरोध केला आहे. उलटपक्षी निवृत्तीचे वय अठ्ठावन्न वरून पंचावन्न करावे जेणेकरून तरुणांना शासकीय सेवेत जास्तीत जास्त संधी मिळेल अशी मागणीही या संघटनांनी केली आहे. निवृत्तीचे वय वाढविण्याबाबत सरकार सकारात्मक असल्याने विद्यार्थ्यांनी हा विरोध सुरू केला आहे. स्टुडंट्स राईट असोसिएशनने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहून हा निर्णय घेऊ नये अशी मागणी केली आहे. निवृत्तीचे वय साठ वर्षे केल्यास पदे रिक्त होणार नाहीत, त्यामुळे नवीन तरुण वर्गास शासन सेवेत येण्याची संधी हिरावली जाईल व बेरोजगारीचे प्रमाण वाढेल हे तरुण वर्गात निराशा निर्माण करणारे असल्याचे या पत्रात म्हटलेले आहे. या अनुषंगाने अन्य एक महत्त्वाचा मुद्दाही आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर वेतनावरील खर्चात होईल बचत.
निवृत्तीच्या उंबरठ्यावर असलेल्या अधिकारी कर्मचारी यांना नियतकालिक वेतनवाढ मिळाल्याने त्यांचे मासिक वेतन खूप जास्त होईल. त्यांच्याऐवजी नवीन पदभरती केल्यास नव्याने नियुक्त झालेल्यांना शासनास कमी वेतन द्यावे लागेल. पर्यायाने शासनाच्या वेतनावर होणाऱ्या खर्चात बचत होईल असे मुद्दे या पत्रात मांडण्यात आलेले आहेत. अत्यंत महत्त्वाची अशी बातमी दैनिक लोकमतने या ठिकाणी आपल्यासमोर प्रस्तुत केलेली आहे. शासकीय कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय पंचावन्न करा अशी विद्यार्थ्यांच्या संघटनेने केलेली ही महत्त्वाची अशी बातमी आहे. ती बातमी आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.